छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून संग्राम जगताप इथे पडणार आहेत फिके. संग्राम जगताप इथे पडणार आहेत फिके आणि निवडून येणार आहे sujay vikhe. आता हे लोक राहिले नाहीत मुके, आता हे लोक राहिले नाहीत मुके, मग का निवडून येणार नाही sujay vikhe? आम्हाला नको आहे तुमच्याकडून फक्त फुलांचे बुके, आम्हाला नको आहे तुमच्याकडून फक्त फुलांचे बुके, आम्हाला तर हवे आहे ते डॉक्टर sujay vikhe. मी इथे आलो आहे सुजयला आणि सदाशिव लोखंडेंना निवडून देण्यासाठी. मी इथे आलो आहे डॉक्टर sujay vikhe आणि सदाशिव लोखंडेंना निवडून देण्यासाठी आणि मी मुंबईला जात आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा बदला घेण्यासाठी. मी इथे आलो आहे तुम्हाला सामाजिक न्याय देण्यासाठी. मी इथे आलो आहे तुम्हाला सामाजिक न्याय देण्यासाठी. मी दिल्लीला जात आहे मोदींचा जवळचा मित्र होण्यासाठी. narendra modi जी अंगार है, narendra modi जी अंगार है, बाकी सब भंगार है. narendra modi जी चौकीदार है, narendra modi जी चौकीदार है, बाकी सब भागीदार है. की वाटेल ते झालं तरी चालेल, पण माझ्या बाबासाहेबांच्या संविधानाला अजिबात हात लागता कामा नये. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सुरक्षित राहिलं पाहिजे. संविधान आहे म्हणून हा देश आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलेलं आहे की जात, धर्म, भाषा, पक्ष यापेक्षा देश मोठा आहे. देशासाठी लढा, आर्मीमध्ये भरती व्हा. या पाकिस्तानवाल्यांना जर सबक शिकवायचं असेल तर माझ्या दलित तरुणांना माझं आव्हान आहे की तुम्ही आर्मीमध्ये भरती व्हा, आर्मीमध्ये भरती व्हा आणि पंधरा वर्ष तिथं काढून आल्यानंतर मग माझ्या पक्षात भरती व्हा.
आर्मीमध्ये आपण गेलं पाहिजे, देशाच्या संरक्षणासाठी गेलं पाहिजे. narendra modi खमके असणारे प्रधानमंत्री आहेत. भटक्या विमुक्तांसाठी सामाजिक सुरक्षा परिषद नावाची एक परिषद आम्ही सुरू केलेली आहे. माझ्या मंत्रालयाने ओबीसी कमिशनला संविधानिक दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझ्या मंत्रालयाने दिव्यांगजनांना तीन टक्के आरक्षण होतं नोकऱ्यामध्ये, ते चार टक्के केलेलं आहे. शिक्षणामध्ये पाच टक्के आरक्षण केलेलं आहे. या पाच वर्षामध्ये आम्ही जवळजवळ साडेआठ हजार कॅम्प घेतले आणि जवळजवळ साडेबारा तेरा लाख लोकांना त्या ठिकाणी आम्ही साहित्य वाटलेलं आहे, जवळजवळ आठशे साडेआठशे कोटी रुपयाचं. सुगम्य भारत योजना नावाची योजना आम्ही सुरू केलेली आहे. असे अनेक जे निर्णय आहेत. त्यानंतर भटक्या विमुक्तांचं जे कॅटेगरायझेशन आहे ते करण्याच्या संबंधामध्ये सुद्धा आमचं मंत्रालय विचार करत आहे. आमच्या सामाजिक न्याय खात्याचं या वर्षीचं बजेट शेड्यूल कास्टचं शहात्तर हजार कोटी रुपयाचं आहे. अशा पद्धतीने नरेंद्र मोदीजी हे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, दलित, आदिवासी यांना न्याय देण्यासाठी वेगवेगळे अशा पद्धतीचे निर्णय घेणारे अशा पद्धतीचे ते नेते आहेत, प्रधानमंत्री आहेत. आणि त्यामुळं थोड्याच वेळामध्ये प्रधानमंत्री या ठिकाणी येणार आहेत. मुख्यमंत्री साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, ते थोड्याच वेळात मंचकावर येतील. त्यामुळं मी माझ्या पक्षाच्या वतीनं, मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी तुम्हाला सांगतो की हे बाकीचे जे काय वंचित आघाडी वगैरे काय तिकडं जास्त लक्ष देण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. ही वंचित आघाडी आमच्यासाठी किंचित आघाडी आहे, ही किंचित परिणाम करणारी आघाडी आहे. या आघाडीचा काय फारसा परिणाम होणार नाही आहे आणि परिणाम झाला तर आम्हालाच फायदा होणार आहे. जेवढी मतं खायची तेवढी खा आणि राहिलेली सगळी आम्हाला द्या.